आपण बघितलं असेल की आज कुर्ला विधानसभेमध्ये महाराष्ट्र शासनाच्या वतीने आरोग्यवारी आपल्या दारी ही आज या ठिकाणी आलेली आहे आणि अत्यंत चांगलं काम जे मुख्यमंत्र्यां सहायता निधीतून होतं, आपण बघितलं असेल 340 कोटी रुपये जवळजवळ वितरित आतापर्यंत केलेलं आहे. 40,000पेक्षाही अधिक रुग्णांचे प्राण हे वाचले गेलेले आहेत. आणि विशेष करून माझ्या कुर्ला विधानसभेचं बघितलं असेल तर 1 कोटी 43 लाखाचं वितरण मुख्यमंत्री सहायता निधीतून झालेलं आहे आणि जवळ 3.5 कोटी रुपये इतर निधी म्हणजे महात्मा फुले योजना असेल, सिद्धिविनायक ट्रस्ट असेल किंवा इतर ट्रस्टच्या माध्यमातून आपण वितरित केलेली आहे. आणि साधारणतः प्रथम प्राधान्य रुग्णांना हे आपलं ब्रीदवाक्य आहे आणि आरोग्य सेवा ही पहिला प्रथम हे प्राधान्य ठेवून मुख्यमंत्री सुद्धा स्वतः आणि आम्ही स्वतः जातीने लक्ष देत आहोत. आमच्या विविध कार्यालयातून, विविध शाखांमधून सुद्धा सर्व पदाधिकारी या निमित्ताने काम करत आहेत. आणि आपण बघितलं असेल सर्वात महत्त्वाचं ते म्हणजे बाळासाहेब ठाकरे आपला दवाखाना, जो माननीय शिंदे साहेबांनी ठाण्यामध्ये पहिल्यांदा सुरू केला आणि ती संकल्पना घेऊन आज मुंबईमध्ये मुंबई महापालिकेच्या माध्यमातून जवळजवळ 200पेक्षाही अधिक दवाखाने हे आज संपूर्णपणे आपल्या मुंबईमध्ये उभारले गेलेले आहेत. आणि त्याची संकल्पना आपल्याला माहितीच आहे की मोफत दवाखाना आहे, 1 रुपयाही तिकडनं घेतला जात नाही. त्या ठिकाणी सर्व प्रकारच्या टेस्ट केल्या जातात, त्याचबरोबर औषधोपचार संपूर्णपणे मोफत आहे, डॉक्टरांची टीम त्या ठिकाणी चांगली उपलब्ध आहे. काही मेजर जर का ऑपरेशन्स असतील तर त्यांना चांगल्या हॉस्पिटलमध्ये सुद्धा पाठवलं जातं. आणि माझ्याच विधानसभेमध्ये जवळजवळ 5 ठिकाणी बाळासाहेब ठाकरे आपला दवाखाना हे आपण सुरू केलेलं आहे आणि आता उद्याच अजून एक 6वा उद्घाटन करतो आहे आणि अजून 2 प्रस्तावित आहेत, एक कुरेशी नगरला आणि त्याचबरोबर एक टिळकनगरला, तर ते सुद्धा लवकरात लवकर करण्याचा माझा संकल्प आहे. आणि मुख्य म्हणजे असं आहे की आज ज्येष्ठ नागरिक म्हणा किंवा जे सामान्य नागरिक आहेत की त्यांना हॉस्पिटलचा किंवा डॉक्टरचा खर्च परवडत नाही, तर अशा रुग्णांसाठी हा बाळासाहेब ठाकरे आपला दवाखाना एक संजीवनी आहे आणि निश्चितपणाने त्याचं स्वागत सर्वजण करत आहेत.